नमस्कार, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम. मित्रमैत्रिणींनो, काँग्रेसमधले काही जे आमदार आहेत ज्यांनी आत्ता नुकत्याच झालेल्या विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस आणि मित्रपक्षांच्या उमेदवारांना मतदान न करता भाजपप्रणीत ज्या आघाडी आहेत त्यांच्या उमेदवारांना मतदान केलं आणि त्यांना जिंकायला हातभार लावला, अशा फितूर, अशा खोकेबहादूर, अशा संविधानविरोधी नालायक अशा पुढाऱ्यांच्यासाठी हा व्हिडिओ मी काढतो आहे. यांना नालायक याच्यासाठी म्हणतो आहे, फितूर याच्यासाठी म्हणतो आहे, खोकेबहादूर याच्यासाठी म्हणतो आहे की तुमच्या माझ्यासारखे काही कार्यकर्ते, सोशल मीडियावर ॲक्टिव्ह असलेले लोक, काही विचारवंत, आपण काँग्रेस किंवा राष्ट्रवादी किंवा शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे गट यासारख्या कुठल्याही पक्षाचे सदस्य नसताना, या पक्षांचे लाभार्थी नसताना आपण या पक्षांचा प्रचार करत असतो सोशल मीडियावरून किंवा प्रत्यक्ष जमिनीवर देखील आपण लोकसभेला प्रचार केला अनेकांनी. याच्या बदल्यात आपल्याला पर्सनली काहीच मिळत नाही. आपण फक्त हे संविधान वाचावं, संविधान सुरक्षित पक्षांच्या हातात यावं आणि R S S B J पीच्या फॅसिस्ट ब्राह्मणवादी मनुवादी लोकांच्या हातात संविधान राहू नये यासाठी आपण प्रयत्न करत असतो. मात्र काँग्रेस पक्षामध्ये आमदारकी भूषवून त्याचे फायदे घेऊन आणि यातले काही जे नालायक आहेत आमदार, हे पिढ्यानपिढ्या यांच्या घरांमध्ये आमदारकी आहेत, हे शिक्षण सम्राट आहेत, हे लाभार्थी आहेत, हे मोठे झाले आहेत, लहानाचे मोठे, छोटे ज्यांना सगळं मिळालं, अनेकांना पिढ्यानपिढ्या मिळालं, असे हे फितूर आपल्या शेपट्या वाचवण्यासाठी, ई डी सी बी आयच्या कचाट्यातून वाचवण्यासाठी किंवा यांना खोके मिळालेत, पैसे मिळालेत म्हणून किंवा अजून कुठल्या तरी कारणाने हे पक्षाशी गद्दारी करतात आणि भाजपसारखा फॅसिस्ट संविधानविरोधी मनुवादी ब्राह्मणवादी पक्षाला समर्थन करतात किंवा त्यांच्या सहकाऱ्यांना समर्थन करतात. हे इतके इझिली विकले जातात. हे म्हणजे लोक विकले जात नाही आहेत. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये लोकांनी दाखवून दिलं, सर्व जातीचे, धर्माचे, पंथाच्या लोकांनी दाखवून दिलं की मतदार हा महाराष्ट्राचा हा महाराष्ट्रद्रोह्यांच्या विरोधात आहे, भाजप आर एस एसच्या मनुवादाच्या विरोधात आहे, संविधानविरोधी पक्षांच्या विरोधात आहे. परंतु काँग्रेस पक्षातले हे जे सात आठ लोक आहेत ज्यांनी इमान विकला, गद्दारी केली, पक्षाच्या माध्यमातून आमदार झाले, सगळे सुखसोयी उपभोक्ता आहेत, यांचं सगळं संपत्त्या, कंपन्या या वाढल्या आहेत काँग्रेसच्या या काळामध्ये, काँग्रेसच्या सत्तेच्या काळामध्ये, आणि आता काँग्रेसशी गद्दारी करतात, संविधानाशी ग गद्दारी करतात. या लोकांना मला सांगावंसं वाटतं की तुम्हा नालायकांमुळे आमच्यासारखे जे संविधानासाठी, लोकशाहीसाठी जे झगडतायत लोक, आम्ही उघडे पडतो. आम्हाला लोक शिव्या घालतात की बघा तुम्ही या काँग्रेसच्या, या राष्ट्रवादीच्या, या शिवसेनेच्या लोकांना समर्थन करतात, तुम्ही म्हणता की हे लोकशाही वाचवतील, संविधान वाचवतील, आणि बघा आता तर काँग्रेसचे लोक तर फुटले, यांनी तर भाजपला मतदान केलं, महायुतीला मतदान केलं, मग हे संविधान कसे वाचवतील? म्हणजे असे लोक आम्हाला शहाणपणा शिकवतात की जे तोडीपाणी करणाऱ्या पक्षांशी संबंधित असतात किंवा त्यांना संविधानाबद्दल फारसं समजत नाही आणि ते टार्गेट करतात काँग्रेससारख्या पक्षांना, एन सी पीला टार्गेट करतात. या लोकांना संधी मिळते आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना ट्रोल करायला. आणि हे तुम्हा काँग्रेसमधले जे फुटलेत नालायक आमदार, हे तुमच्यामुळे होतं. तुमच्यामुळे काँग्रेस पक्षाला हे ऐकावं लागतं की Congress is equal to B J P. आणि कोण म्हणतं की जे लोक बी जे पीशी हातमिळवणी करतात जाहीरपणे किंवा पडद्यामागून, हे लोक म्हणतात Congress is equal to B J P. हे तुमच्या नालायकपणामुळे होतं आहे, हे लक्षात घ्या. माझा आता काँग्रेस पक्षातले जे श्रेष्ठी आहेत, मग ते राज्यातले नानासाहेब पटोले असो, नानाभाऊ पटोले असोत किंवा केंद्रातले मल्लिकार्जुनजी खरगे असोत किंवा राहुल गांधी, प्रियंका गांधी, सोनियाजी असोत, यांना एक कळकळीचं आव्हान आहे. काँग्रेसमधल्या सगळ्या ज्या निष्ठावंत लोक आहेत, तुम्हाला सगळ्यांना आव्हान आहे की तुम्ही, नानाभाऊ म्हणलेत की आम्ही आता ट्रॅप लावला आणि ह्या लोकांना पकडलेला आहे की हे कोण कोण फितूर झालेत. मागच्या विधान परिषदेला देखील काँग्रेसचे लोक असेच फितूर झाले होते आणि लोक फितूर होत नाही आहेत, काँग्रेसचे काही आमदार लोक फितूर होत आहेत, लक्षात घ्या. तर या फितुरांना हाकला, यांच्यामुळे तुम्हाला आमदारकी पुढे मिळेल आणि म्हणून सत्ता मिळेल या लालसेपोटी, या आशेपोटी या फितुरांच्या प्रती माइल्ड होऊ नका, यांना हाकला. या हाकललं यांना की हे ना घरकाना घाटके कुत्रे होतील आणि मग यांना कोणी विचारणार नाही आणि एक धडा त्यातून दिला जाईल की तुम्ही असे फितूर झाले, खोके घेतले किंवा नांग्या टाकल्या, संविधानविरोधी वर्तन केलं, भाजपशी हातमिळवणी केली तर तुम्हाला तुम कोणाचीही गयावया केली जाणार नाही, तुम्हाला शिक्षा केली जाईल, तुम्हाला पक्षातून काढलं जाईल. तर पक्षातून यांना काढा आणि तुम्ही काढलं नाही नाना भाऊ तर हे तुमच्यावर देखील असे आरोप होत आहेत की तुम्ही देखील याच्यामध्ये सहभागी आहात. एवढंच नाही तर आता राहुल गांधींवरही लोक आरोप करायला लागलेत की याच्यात राहुल गांधी देखील सहभागी आहेत या सगळ्या षडयंत्रामध्ये. तर हे चुकीच्या दिशेने चाललेलं आहे आणि आम्हालाही कळतं, जे विचार करतात, ज्यांचा अभ्यास असतो त्यांना माहीत असतं की Congress is not is equal to B J P. हे सापनाथ, नागनाथ वगैरे हे जे कन्सेप्ट आहेत हे तेवढे खरे नाहीत. हे जरी मोठ्या मोठ्या लोकांनी म्हटलेले असले तरी Congress is not equal to B J P.
काँग्रेसमध्ये मनुवादी, सत्तापिपासू, तोडीपाणी करणारे लोक आहेत. आर एस एसचे ब्राह्मणवादी लोक आहेत घुसलेले. मग ही घुसखोरी तर त्यांनी प्रत्येक पक्षात केलेली आहे. त्यांनी एन सी पीमध्ये आहेत, ते शिवसेनेमध्ये आहेत, ते वंचितमध्ये देखील आहेत, बी एस पीमध्ये आहेत, समाजवादीमध्ये आहेत, आता जनता दल युनायटेड जे नितीश कुमारांचं आहे त्याच्यामध्ये आहेत, सगळीकडे घुसलेले आहेत हे संघी. त्याच्यामुळे Congress is equal to B J P नाही होत. काँग्रेसमध्ये ही घुसखोरी आहे, ही कीड आहे, वाळवी लागलेली आहे काँग्रेस पक्षाला. काँग्रेस पक्षाचं ओव्हरऑल जी डायरेक्शन आहे ही संविधानिकच आहे. काँग्रेसनेच संविधान टिकवलेलं आहे. एक दोन एपिसोड वगळले इतिहासातले, ते देखील तात्पुरत्या स्वरूपाचे होते आणि त्यानंतर काँग्रेस ज्यांनी अशी संविधानाची पायमल्ली केली त्यांनी माफी मागितलेली आहे, त्यांना जनतेने देखील शिक्षा केलेली आहे. परंतु सध्याचं काँग्रेसचं नेतृत्व आणि गेल्या वीस पंचवीस वर्षातली काँग्रेसची वाटचाल ही संविधानिक पद्धतीची आहे आणि ओव्हरऑल ही जनतेसाठी आहे, बहुजनांसाठी आहे. त्यामुळे ह्या नालायक आमदारांमुळे Congress is equal to B J P असा म्हणायचा व जो चान्स लोकांना मिळतो तो देखील अत्यंत महत्त्वाचा आहे. त्याच्याने मतदार भ्रमित होतो, काँग्रेसच्या विरोधामध्ये जातो. याच्यामुळेच minority, S C, S T हे जे काँग्रेसचे पारंपरिक मतदार होते या असल्याच या तोडीपाणी करणाऱ्या फितुरांमुळे दूर झालेले आहेत. यांच्यावर ताबडतोब कारवाई नाही केली तर काँग्रेसची अजून बदनामी होईल आणि आमच्यासारखे लोक जे संविधानाच्या बचावासाठी काँग्रेस पक्षाचे बिनपगारी काम करतो आम्ही, काँग्रेसचे, एन सी पीचे, शिवसेनेचे किंवा कुठल्याही इंडिया आघाडीतल्या घटकाचे, आम्ही देखील मग स आम्हालाही संशय येईल, आम्हालाही हात आवरता घ्यावा लागेल, आम्हा आमचाही नाराजी होईल आणि मग आम्ही जे तुमचं समर्थन करतो, फुकटचा तुमचा प्रचार करतो, तुमच्यासाठी आम्ही इतर पक्षांशी, नेत्यांशी खुन्नस घेतो, कार्यकर्त्यांशी खुन्नस घेतो, ट्रोल होतो, वैयक्तिक हल्ले सहन करतो, हे होणार हे होणार नाही. आम्ही देखील आवडता हात घेऊ तुमच्याप्रती, नाराज होऊ, सांगून ठेवतो आताच तुम्हाला. आणि मी हा एकटा नाही, असे अनेक लोक आहेत की जे वोकल आहेत आणि काँग्रेस, राष्ट्रवादी वगैरे या संविधानाच्या दिशेने काम करणाऱ्या पक्षांसाठी आम्ही आवाज उठवतो, कारण ते आमचं आम्ही कर्तव्य समजतो. परंतु जर तुमच्यातले असे काही फितूर, नालायक, खोकेबहादूर असतील तर त्यांना वेळीच शिक्षा करा आणि त्यांना या वाळवीला, या कीडला बाजूला करा, अन्यथा याचा फार दूरगामी परिणाम आपल्या लोकशाहीवर होणार आहे, आपल्या संविधानिक प्रक्रियेवर होणार आहे. अशी वॉर्निंग मी काँग्रेस पक्षातले जे आहेत नेते, पदाधिकारी, निष्ठावंत यांना सगळ्यांना देतो. स्ट्रिक्ट ॲक्शन घ्या, नुसतं म्हणू नका ट्रॅप लावला आणि हे करून ते करून श्रेष्ठींशी बोलू. ज्यांनी ज्यांनी एव्हिडन्स तुम्हाला कळलेला आहे त्यांना ताबडतोब ॲक्शन घ्या आणि एक्झाम्पल सेट करा महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये की हे चालणार नाही आणि काँग्रेसमध्ये संविधानाच्या विरोधात काम करणारे लोक खपवून घेतले जाणार नाहीत. हे राहुल गांधींचं जे वाक्य होतं की जो जो डरते हैं वो निकल जाए और जो जो कांग्रेस में भी नहीं है लेकिन संविधान के लिए आवाज़ उठाते हैं उनको जोडो, हे तुम्हाला खरं करायचं असेल तर ॲक्शन घ्या, एवढंच मी म्हणेल. जय हिंद, जय महाराष्ट्र. मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओ शेअर करा.